चला मुलींनो, इकडे लक्ष द्यायचंय सगळ्यांनी. बघा, आज आपण मराठी विषयातून व्याकरणातील म्हणी हा उपघटक आपण अभ्यासणार आहोत. आता तुम्हाला वाटेल की आम्ही तर नववीला आहे, आम्हाला म्हणींची काय गरज आहे. पण तुम्हाला उपयोजित लेखन हा जो प्रकार असतो, या प्रकारामध्ये तुम्हाला गोष्ट लिहायची असते किंवा परिच्छेद लिहायचा असतो किंवा कथा लेखन असतं किंवा निबंध लिहितात, त्यावेळेला या म्हणींचा तुमच्या लेखनामध्ये उपयोग झाला पाहिजे. आणि जर म्हणी लिहिल्या तर तुमचं लेखन अधिक प्रभावी असू शकतं. म्हणून आपण या ठिकाणी म्हणी पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी लिहिलेलं आहे म्हणी शिकूया मजेत. आज आपल्याला एकदम आनंदाने म्हणी शिकायच्या आहे, म्हणजे तुमच्या कल्पकतेला या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे. खेळाद्वारे, नाट्यातून आपण म्हणी शिकणार आहोत. तर इथं बघा बरं, काही म्हणी लिहिलेल्या आहेत मी. बघा, पी हळद हो गोरी, शहाण्याला शब्दाचा मार, आयत्या बिळात नागोबा, घरोघरी अति तेथे
मातीच्या चुली, माती,
अडला हरी.
गाढवाचे पाय भरी.
अशा वेगवेगळ्या म्हणी आपण ऐकत असतो आणि त्यांचा आपण आपल्या जीवनामध्ये सुद्धा उपयोग करायला पाहिजे. आता याच्यासाठी बघा, मी तुम्हाला एक प्रसंग सांगते, एक उदाहरण देते. एक गाव होतं, लक्ष देऊन ऐका. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक बाई होती. त्या बाईचं नाव काय होतं माहिती आहे तुम्हाला? शकुंतलाबाई. हा, शकुंतलाबाई फार कडक स्वभावाची होती. खूप तिला एकदम तिचा कडक स्वभाव, घरामध्ये सगळ्यांवर हुकूम करायची. मग नंतर तिचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर घरामध्ये कोण आलं असेल बरं? सूनबाई. मग ती सूनबाईवर खूप मिरवायची. हे कर ग सूनबाई, ते कर ग सूनबाई, कपडे धु, भांडे घास. आणि त्या सूनबाईला ती दोन मिनिट पण काही आराम लागू द्यायची नाही. असंच तिचा सुरू असायचं. ती सूनबाई अक्षरशः कंटाळून गेलेली होती. आणि शकुंतलाबाईला काय वाटायचं की फक्त माझीच हुकूमत घरामध्ये चालायला पाहिजे. हळूहळू काय झालं मग, त्या सुनेला मुलं झाले. ते मुलं मोठे झाले, शाळेत जायला लागले, नोकरीला लागले. आणि आता मात्र सत्ता कुणाच्या हातामध्ये आली? सुनेच्या हातामध्ये. आता सुनेच्या हातात सत्ता आल्यानंतर सुनेला आठवत होतं, माझ्या सासूने मला कसा त्रास दिलेला आहे असं. तर ती चांगली वागली का सुनेशी, सासू बरोबर? मग तिने पण काय केलं, सासूबाईला एका कोपऱ्यात बसवून दिलं. ती पण सासूबाईचं काही ऐकायची नाही. सासूबाईने काही सांगितलं का, चुप चुप करून द्यायची. सासूबाईने सांगितलं, सुनबाई हे काम कर ग, चुप चुप करून द्यायची. म्हणजे दिवस बसून नसतात. आज सत्ता एकाच्या हातात आहे तर उद्या ती सत्ता दुसऱ्याच्या हातामध्ये जाते. या म्हणी याच्यासाठी कोणती म्हण लागू होते बरं? कोण सांगेल? सांग.
चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे.
शाबास. चार दिवस सासू.
सासूचे आणि चार दिवस सुनेचे. जसं मी तुम्हाला आता हे उदाहरण प्रसंग कथन करून सांगितलं, तसं आता एक विद्यार्थिनी या ठिकाणी येईल आणि आपल्या जे कलेचे शिक्षक आहेत त्यांनी बघा इथं उत्कृष्ट असं फलक लेखन केलेलं आहे मराठी सरांनी, तर त्यांनी काही म्हणींच्या पट्ट्या बनवून दाखवलेल्या आहेत. तर सर आता पट्ट्या घेऊन येतील आणि ती विद्यार्थिनी त्या पट्ट्यांचं वाचन करेल आणि त्याचा अर्थ तुम्हाला सांगेल. ये आणि एक
पहिलं म्हणी, पी हळद हो गोरी, म्हणजेच उतावळेपणे दाखविणे किंवा घाई करणे. दुसरी म्हणी, दृष्टी आड सृष्टी, म्हणजे डोळ्यासमोर नसलेल्या गोष्टींबद्दल काहीही विचार न करणे किंवा दुर्लक्ष करणे. तिसरी म्हणी,
म्हण
इकडे आड तिकडे विहीर, म्हणजे दोन्ही बाजूंनी संकटाची परिस्थिती असणे, जिथे कोणताही मार्ग सुरक्षित नसतो. चौथी म्हणी, अंबगाडात गाढव दडते, म्हणजे ज्या व्यक्तीला योग्य अयोग्य यांची जाण नसते किंवा ज्याच्याकडे बुद्धी नसते असे काम करणे.
म्हण
पाचवं म्हण, नाक दाबले की ओठ रडते. अर्थ, दुसऱ्यांच्या भल्यासाठी जरी प्रयत्न केले तरी त्याचा परिणाम वाईट होतो, म्हणजेच अयोग्य मार्गाने मदत केल्यास वाईटच होतो. सहावं म्हण, कावळ्या शापाने गोरे मरत नाही. अर्थ, क्षुल्लक व्यक्तींनी कितीही ओरडले किंवा वाईट केले तरी त्याचा मोठ्या व्यक्तींवर परिणाम होत नाही. सातवं म्हणी, आंधळा मागतो एक, देव देतो दोन. अर्थ, अपेक्षापेक्षा अपेक्षा आहे त्यापेक्षा खूप जास्त लाभ होणे. आठवं म्हणी, अंधाची काठी. अर्थ, ज्यावर अवलंबून राहता येईल असा आधार किंवा व्यक्ती. नववं म्हणी, उतावळे कामे फिके पडते. अर्थ, घाईगडबडीत केलेले कामे नीट होत नाही, त्यात चुका होण्याची शक्यता असते. दहावं म्हणी, चार दिवस सु सासूचे चार दिवस सुनेचे. अर्थ, प्रत्येकाची वेळ येते, सुख आणि दुःख हे आलटून पलटून येतात.
वा वा वा, खूप छान. टाळी वाजवा आपल्या टाळी वाजवा. बघा आता आपण या ठिकाणी म्हणींचं महत्व बघितलं, त्यानंतर पट्टीवरील म्हणींचं वाचन झालं. आता बघा अभिनय आणि नाट्य म्हणजे म्हणींची कृती काही विद्यार्थिनी करणार आहे. दोन दोन मुलींची जोडी असेल, त्या या ठिकाणी स्टेजवर येतील, त्या तुम्हाला कृती करून दाखवतील आणि तुम्ही काय करायचं आहे, ती म्हण कोणती आहे असं ओळखायचं आहे. चला बरं, पहिली जोडी कोण येतं स्टेजवर? कोण येत आहे? हा ये, तुमचं साहित्य इथं ठेवा, तू त्या बाजूला उभे.
फास्ट.
देवा, काहीतरी खायला देऊन दे, खूप दिवसापासून भुकी आहे, प्लीज.
मोठ्याने मोठ्याने
काय आहे का इकडे पडलेलं? तुझ्याकडे काय आहे का खायला? मला दे ना थोडंफार काहीतरी.
मोठ्याने नाही, मोठ्याने बोलला तिथं आवाज नाही जात आहे.
जोरात.
धन्यवाद.
मोठ्याने.
हे माझ्या मम्मीने स्वीट दिले, हे पण तुझं. धन्यवाद. हे पाणी घे, तुला पाणी आणि हे बघ, हे तुला अभ्यासाला पण अभ्यासाला पण उपयोगी, तुला अभ्यासाला पण धन्यवाद. याच्यासाठी खूप धन्यवाद तुला. धन्यवाद देवा.
बरं, बघा इकडे लक्ष द्या. थांब. आता या विद्यार्थिनीला काहीतरी वस्तू लागणार होती खाण्यासाठी. तिला खाऊ पण मिळाला, पाणी पण मिळालं, त्याच्यासोबत तिला वह्या पुस्तकं पण मिळाले. म्हणजे या ठिकाणी कोणती म्हण साकार झालेली बरं? कोण सांगता? सांग.
आंधळा मागतो एक डोळा, तो देव देतो दोन.
शाबास. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. बसा. चला, पुढची जोडी कोण येत आहे?
प्लीज मला एक पेन देशील का? हो. प्लीज मला एक पेन्सिल देशील का? मला तुझा मराठीचं पुस्तक देशील का? मी घरी विसरून गेले.
मला तू प्रकल्प करण्यासाठी मदत करशील का?
जा गं बाई, मला टाइम नाहीये.
ठीक. बघा, आता ह्या विद्यार्थिनींची जोडी, तिला काय काय लागणार होतं? तिने पेन मागितलं, पेन्सिल मागितलं, वही मागितला, पुस्तक मागितलं आणि हिने सगळं तिला प्रोव्हाइड केलं. पण जेव्हा हिला गरज पडली, तिच्याकडे गेली, तिने नकार दिला. या अर्थाची म्हण कोणती आहे बरं? कोण सांगेल? सांग.
कामा कामापुरता मामा.
शाबास. कामापुरता. चला, पुढची जोडी कोण येत आहे स्टेजवर? चला. हा, जा.
पोरींनो, शांत बसा. टीचर येत आहे, नाही तर मी तुम्हाला शिक्षा करेन. शांत बसा, शांत बसा.
अगं बाई, पहिले तू शांत बस, मग पोरींना शांत बसव.
ओळखा बरं आमची म्हण कोणती? हा, सांग. खुंटावर बसून शेळ्या हाकलणे. बरोबर.
बघा, या विद्यार्थिनींनी या ठिकाणी जे सादरीकरण केलेलं आहे, तर याच्यामध्ये ही वर्गातली खोडकर विद्यार्थिनी ही कायम वर्गामध्ये खोडकरपणा करते आणि ती सांगते मुलींना शांत बसा असं. याला म्हणतात खुंटावर बसून शेळ्या हाकणे. चला, पुढची जोडी कोण येत आहे? चला लवकर, पुढची जोडी.
चला फास्ट.
सर पॉज करून दोन मिनिट.
हे कितीचं आहे?
ते पन्नास रुपयाचं.
आणि ते कंपास?
ते साठ.
हे पण आणि कंपास पण आणि हे
हे ऐंशी रुपयाचं.
आणि ते डिक्शनरी?
ही का?
हां.
ही नव्वद.
आणि ते रायटिंग?
ते एकशे पन्नास.
किती झाले?
तीनशे पूर्ण सहाशे रुपये.
माझ्याकडे तर फक्त पाचशे रुपये. पाचशे रुपये मला देशील का?
चल फुट.
बघा, या ठिकाणी खिशात किती पैसे विचार केला नाही, फक्त मला हे पण पाहिजे, ते पण पाहिजे. तिने सगळ्या वस्तू गोळा केल्या आणि खिशामध्ये मात्र तेवढे पैसे नव्हते आणि दुकानदाराने दिला हकलून. कोणती म्हण लागू होते या ठिकाणी सांग.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
शाबास, अंथरूण पाहून पाय पसरावे. आपल्याकडे जेवढी आपली कुवत आहे तेवढीच आपण मागणी करायची. चला पुढचं, पुढची जोडी.
अरे बघ, मला किती छान डान्स करता येतो. तुला येतो का?
नाही, मला नाही येत. तुम्हाला करून दाखव.
परत परत कर.
परत करते मी, थांब. हो. अगं, मला इकडं ना जागा किचकट आहे ना मला, म्हणून नाही येते.
काही नाही, तुला नाचताच येत नाही.
सांगा मग, ही कोणती म्हण आहे?
कोणती म्हण आहे बरं सांग.
नाचणं जाणे अंगण वाकडे.
नाचता येईना
अंगण वाकडे.
येत नाही होतं, पण ती सांगत होती मला येत आहे, पण करता आलं का तिला?
नाही.
चला पुढची जोडी, टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
तुझी भूक लागली.
थांब, तुला खायला दे.
दीदी, अजून आण ना. अगं दीदी, तिकडे चिप्स ना.
जास्त नको खाऊ ते, पोट दुखेल. अगं आण ना गं. दीदी दीदी पोट दुखतोय.
मी तुला सांगितलं होतं ना तेलकट नको खाऊ.
तूच दिलं मला तेलकट.
मी तुला सांगितलं होतं.
ओळखा बरं, ही कोणती म्हण आहे?
थांबा एक मिनिट. बघा, या ठिकाणी तिला भूक लागलेली होती. जेवढं पोटात जाईल तेवढंच खायला पाहिजे, पण आदर्शासारखी खात सुटली, हे पण खाऊ, ते पण खाऊ, ते पण खाऊ. कोणती म्हण या ठिकाणी लागू पडते बरं सांग.
अति तिथे
हा, अति तेथे माती. थोडस खाल्लं असतं तर त्रास नसता झाला, पण जास्त खाल्लं म्हणून तिचा पोट दुखायला लागलं. झालं का? चला पुढची जोडी कोण आहे बरा? जोडी नाही, किती राहिले आता?
अरे मला दिसत का बरं नाहीये? माझा चष्मा कुठे गेला? माझा चष्मा बघितला? अरे हा तर तुझ्या डोक्यावर तर आहेच. अरे हा विसरून गेली. कोणता परागी बोलती होती.
सांग.
काखेत कळसा गावभर वळसा.
बरोबर. आता तिचा चष्मा डोक्यावरच होता. आपल्याकडून पण बऱ्याच वेळेला असं होऊन जातं, वस्तू आपल्या जवळ असते पण आपण विसरून जातो की आपली वस्तू कुठे ठेवलेली आहे. हा, त्याला म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा. चला पुढचं कोण येत आहे? चल
भरतच नाही काय बाई, त्याला काय झालं? अरे यार भरलंच नाही. हो बाई भरलं. सांगा पाहू ही म्हण कोणती?
सांगा.
थेंबे थेंबे तळे साचे.
बरोबर. म्हणजे कोणतीही गोष्ट लगेच नाही साध्य होत, थोडी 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 आपण करत गेलो तर ती साध्य होते. याला म्हणतात थेंबे थेंबे तळे साचे. तुम्हाला समजलं का या ठिकाणी म्हणी? बघा, आपण म्हणींची कृती केली, अभिनय केला, नाट्य केला, खेळातून आपण या म्हणी समजावून घेतलेल्या आहेत. फक्त आपल्याला या समजून नाही घ्यायच्या आहेत, तर ह्या आपल्या लेखनामध्ये आपल्याला उपयोगात आणायच्या आहेत. ज्या वेळेला तुम्ही उपयोजित लेखन लिहिणार त्यावेळेला आता जेवढ्या म्हणी तुम्ही आता अभ्यासल्या तेवढ्या सगळ्या तुमच्या लेखनामध्ये आल्या पाहिजे. या ठिकाणी ज्या म्हणी लिहिलेल्या आहेत मराठे सरांनी, या सुद्धा तुमच्या लेखनामध्ये आल्या पाहिजे. आवडल्या का तुम्हाला म्हणी सगळ्या? हो. छान, बस.